Audio Jungle. Audio Jungle.
Purna शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सकल मराठा समाजाच्या वतीने अर्धनग्न बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या पाच दिवसापासूनच्या अमर उपोषणाला लक्ष न घातल्यामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून पूर्णा सकल मराठा समाजाच्या समाजाने येथे आंदोलन सुरू केले. तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात वाशी येथे नवी मुंबई घोषणा केलेल्या सगळे सोयरे या आदेशाचे कायद्यात रूपांतर करून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी नायब तहसीलदार श्री पंढरीनाथ शिंदे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांची उपस्थिती होती. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक नांदगावकर, फौजदार प्रकाश इंगोले, श्री कराळे, श्री माळीसह आदी पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनात पुंडलिक जोगदंड, माऊली कदम, शिवाजी बोबडे, गोविंद कदम, त्रिंबक कदम, मारुती कदम, माऊली कदम, शरद कदम सह आदी मराठा समाजाने बांधवांनी आपली हजेरी लावली होती.
पडले होते. जालियनवाला बागाचा हत्याकांड तरी लहान झाला असेल. इतक्या मराठा आरक्षणाची ही श्रृंखला सुरू झाली तेव्हापासून इतक्या जणांना आत्महत्या केलेल्या आहेत, तरी सरकार अजिबात आपल्या त्यानं जे याची सोंग घेतलेले आहे, झोपीचं सोंग घेतलेले, जे गोधड पांघरून घेतलेले सरकारनं, सरकार अजिबात अंगावरचं काढीन झाले. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की हे गोरगरिबाईचे लेकरं तर कुठंतरी यायला पोटाला चार घास मिळावे, यायच्या शिक्षणाचा फायदा व्हावा. यायनं शिकलेले यायचे कागद यायच्या सरणावर जाळण्यापेक्षा सरकारच्या तिजोरीकडं प-, सर, सरकारच्या कागदपत्रामध्ये सामील होऊन त्याचा काहीतरी चार पैसे मोबदला मिळावा. यासाठी हा जो अट्टहास चालू आहे, याची जी तिडक आहे, याची जी, अ, हे, अ, हे जे समजा हे आंदोलन आहे, हे तुम्ही सरकारला तात्काळ क-, कळवावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना या ठिकाणची पूर्णेतली जी धगधग तुम्ही कळवावी आणि संघर्ष योद्ध्याला जाऊन भेटून त्या ठिकाणी तोडगा काढावा आणि लवकरात लवकर उद्यापर्यंत किंवा आज पाच वाजेपर्यंत उपोषण सोडवावं, जेणेकरून आमचा जीव की प्राण आम्हाला त्या ठिकाणी शाबित राहिला पाहिजे, एवढीच आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो आहोत.
समाज तालुका पूर्णा यांनी निवेदन दिले. सदर निवेदनाची प्रत शासनास तात्काळ पाठवून यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी आजच आम्ही पाठवित आहोत.
पूर्णाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये मनोज जरांगे पाटील जे आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत, आज सहावा दिवस आहे, त्याच्या पोटा पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि हा कण नसताना देखील निष्क्रिय सरकार आहे. सरकारनं आम्हाला मुंबईला आम्ही ज्यावेळेस पावी आलो होतो त्यावेळेला वाशी या ठिकाणी अध्यादेश दिला आणि अध्यादेशाचं कुठल्याही काही त्या ठिकाणी समोर केलेलं नाही. हरकती हे ते आम्हाला सांगून वेळ मारून नेण्याचं काम सरकार या ठिकाणी करीत आहे. आज एक माणूस सहा दिवस अन्नाचा कण पोटामध्ये नसताना देखील आंतरवाली सराटीमध्ये सकल मराठा समाजासाठी तेथे बसलेला असताना जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी बसलेला आहे. तरी या सकल मराठा समाज पूर्णातर्फे आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी, जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. तरी माझी शासनाला यामार्फत विनंती आहे, कारण प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस विनंती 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 विनंतीच करत आहोत, पण मराठ्यांचं रुद्ररूप तुम्ही आम्हाला पाहायला राहू नका, आम्हाला काढायला लावू नका. कारण येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही आमची दखल नाही घेतली तर तुमची काय हालत होईल आणि काय राज्याची हालत होईल, एवढं या राज्य शासनानं दखल घ्यावी ही विनंती आहे.